तुम्ही हाच विचार करताय ना मी कुठे जात आहे? लवकरच कळेल.
चौक आहे. इथून इकडं पुण्याला जात्याला रोड आहे, इथून इकडं नाशिकला जात्याला रोड आहे आणि इथून इकडं आंबेठाणला जात्याला रोड आहे. आता आपण चाललो आहे आंबेठाण रोडच्या बाजूनी.
पिझ्झा बर्गरचे दिवाने, कोल्ड कॉफीचे चाहते, मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी खिशाला परवडणारं आणि क्वालिटी फास्ट फूड खाऊ शकाल असं ठिकाण. किती आवराल मनाला, चला लवकर Cafe Msgic Mastiला. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फास्ट फूड जसे की पिझ्झा, बर्गर, कोल्ड कॉफी इत्यादी रिझनेबल रेट आणि उत्तम मधील उत्तम दर्जाचे भेटेल. इतकंच नव्हे तर बसण्याची प्रशस्त सोय, बर्थडे पार्टीसाठी सुंदर अशी सजावट आणि उत्तम मधील उत्तम सर्व्हिस देणारा स्टाफ.
ऑर्डर केलेलं आहे एक चिकन चीज बर्गर, एक चीज फ्राईज आणि तीन थिक कोल्ड कॉफी आणि विथ क्रश वाय.
आणि टेस्टची जर गोष्ट करायची झाली तर टेस्ट अफलातून आहे. आणि ह्या कॅफेची खासियत ही आहे की इथे मालक स्वतः जातीने लक्ष घालतात. जाणून घेऊया आपण त्यांच्याकडूनच, त्यांच्या तोंडूनच.
तर पहिलं पहिलं म्हणजे धन्यवाद तुमचं, आम्ही आमच्या Cafe Msgic Mastiला भेट दिली. तर महत्त्वाचं काय तर चिकन बर्गर सांगितलं तुम्ही, तर तुम्ही बघू शकता आम्ही जे पण वापरतो ॲक्च्युली ते चांगल्या कंपनीचे वापरतो, ते इंग्लिश ओव्हनचे आहेत, जेणेकरून काय लोकांना एक चांगली टेस्ट आली पाहिजे.
Thank you. Okay.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जे सांगितलं आहे की पॅटी वगैरे आम्ही सगळ्या वेनकीच्या वापरतो, तुम्ही बघू शकता त्याच्यावर आम्ही काय काय टाकतो. याच्यामध्ये पहिला आपण वरती हनी मस्टर्ड सॉस टाकतो, त्याच्यानंतर खाली थाउजंड आणि जर चिकनचा असेल तर त्याला आपण तंदुरी टाकतो. आणि वरती बघू शकता मकिन्स नाही तर वेनकीज या दोन्हीपैकी दोनच पॅटी आपण वापरतो, जेणेकरून काय लोकांना एक चांगली डिश आली पाहिजे. आणि त्याच्यानुसार आम्ही प्रत्येकाचं अं, बनवून देतो, प्रत्येकाला कसं पाहिजे त्याप्रमाणे भाज्या वगैरे टाकून आहे ना आपण एक वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो.
ओ पाहू शकताय किती सुंदर त्यांनी क्लीन आणि क्लिअर त्यांचं किचन ठेवलेलं आहे. कोणत्याही पद्धतीचं अशी गंदगी नाही आहे. लोकांना, पब्लिकला जे पण ते देत आहेत ते क्वालिटी देत आहेत.
आम्हाला तर सगळे प्रोडक्ट चांगले वाटले. जर तुम्हाला पण प्रोडक्ट खायचे असतील तर एकदा मॅजिक मस्तीला नक्की भेट द्या. सगळ्यात पूर्ण चाकणमध्ये सगळ्यात कमी रेटचा आणि सगळ्यात बेस्ट क्वालिटी तुम्हाला फक्त आणि फक्त मॅजिक मस्ती कॅफेलाच भेटेल. Cafe Msgic Magic Mastiला नक्की भेट द्या.
Thank you.
Thank you.
आणि ह्या कॅफेचा ॲड्रेस आहे शॉप नंबर एक, opposite Gurukrupa hospital, near by Chakan, Ambethan road.